पुढचं पाण्याचं साम्राज्य झालेलं आम्हाला पाहायला मिळायचं. कोण दानशूर व्यक्ती 4 टिपर आणून टाकायचे, त्याचे लगेच मीडियामार्फत फोटो काढायचे, व्हिडिओ लावून टाकायचे, ह्या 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 नेत्यांनी मुरुम टाकला. अरे बाबांनो, पण तुमचं बी नेता 14 ते 19 पर्यंत मुख्यमंत्री होते ना, पाठीमागील कालावधी होते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. तुम्हीही त्या ठिकाणी काहीतरी करायचं होतं, मुरुम टाकण्यापेक्षा कॉन्क्रीट करायचं होतं, प्रशासकीय बिल्डिंग बांधायची होती, चांगले वास्तविक आता तुम्ही तिकडे गेला की इकडचं नाव ठेवायचं, इकडं आलं की तिकडचे नाव ठेवायचं, असं न करता आपण मोहोळ शहरासाठी काय करतोय? तर तुम्हाला सांगतो, ती परिस्थिती पाहिल्यानंतर मोहोळ शहराच्या तहसील ऑफिसची प्रशासकीय बिल्डिंगसाठी आपण 25 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि त्याचं सुद्धा टेंडर आपल्या विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी होईल, ती कामाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपण पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपये दिलेले आहेत, त्याची इमारत आपली पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये त्याचं उद्घाटन होऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी शिफ्टिंग होईल. त्यानंतर आपल्याला बऱ्याच वर्षापूर्वीची मागणी होती क्रीडा संकुलाची, वारंवार जागेचा प्रॉब्लेम यायचा, कोण जागा करून रस्ते दाखवत होतं, कोण जागा पेरून रस्ते दाखवत होतं, कोण जागा नरखेडची दाखवत होतं. बरेच सांगणारे दिसले. या मोहोळ तालुक्यामध्ये सांगणाऱ्याची कमीच नाही हो, कितीही सांगणार तुम्हाला, मार्गदर्शन मोफत, प्रत्यक्ष कृती झिरो. जर तुम्हाला ह्या गोष्टी सांगता येत असतील तर स्वतःही अवलोकन करणं गरजेचं आहे. परंतु मालकाच्या मार्गदर्शनाखाली आपण क्रीडा संकुलासाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि त्याचंही टेंडर तुम्हाला 15 ऑगस्टच्या अगोदर लागलेला दिसेल तुम्हाला. फक्त 5 कोटीवरती न थांबता सोलापूर शहरापासून जवळच्या अंतरावरती मोहोळ शहर आहे. मोहोळ शहरामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये खेलो इंडियाचा सुद्धा आपण निधी आणू शकतो किंवा मॅचेस घेऊ शकतो. या उद्देशाने आपण 30 कोटी रुपयाचा सुधारित आराखडा पाठवलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये वाढीव 25 कोटी रुपये सुद्धा आपल्याला क्रीडा संकुलासाठी मिळतील. एक दिवस बाजारमध्ये भेट घेण्यासाठी आपल्याला सर्व व्यापाऱ्यांकडे गेलो होतो, काय अडीअडचणी बघा. त्या ठिकाणी महिला भगिनींनी सांगितलं, आम्हाला शौचालयाची व्यवस्था नाही, आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही, आम्हाला सावलीची व्यवस्था नाही, उन्हामध्ये बसावं लागतं, उन्हामध्ये बसावं लागतंय आणि पाणी मिळत नाही, माल सोडून जागा तर कुणी उचलण्याची शक्यता आहे, सर्व बाजूने आम्हाला अडचणी येतात. त्या ठिकाणी आपले सर्व नगरसेवक बरोबर होते. नगरसेवकांना म्हटलं काय आपल्याला पाहिजे, त्या सर्वांनी सांगितलं की यांना एका छताखाली एक नॉमिनल पत्रा शेड वगैरे अशा पद्धतीचं तुम्ही अनगर सारखं आम्हाला करून द्या मार्केट. मी म्हटलं मार्केटच करायचं तर मालकांनी ग्रामपंचायत असताना केलं होतं, आपण नगरपालिकेत आहे आपण म्हटलं, आपण स्लॅबमध्ये येऊ म्हटलं, स्लॅबमध्ये आल्यानंतर त्यांना पाण्याची सोय देऊ, आपण पंख्याची सोय देऊ आपण त्यांना. अशा पद्धतीने आपण तात्काळ शब्द दिला आणि गेला जिल्हा नियोजन मंडळाच्या रूपांतर शहराकडे चाललेलं आहे.
आणि आपण 2015-16 मध्ये आपल्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं. फक्त रूपांतर होऊन उपयोग होत नाही, नागरी सुविधा मिळणं गरजेचे आहे. रस्त्याचे असेल, पाण्याचे असेल, गटरीचे असेल, सेवा मिळणं गरजेचं राहतंय. त्या दृष्टीने आपण पाहतोय या 4.5 वर्षामध्ये आपण वेळोवेळी छोट्या मोठ्या कामांसाठी किंवा जे नगरसेवक मागतील, नेते मंडळी मागतील त्यांना निधी देण्याचं आपण काम केलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात मोहोळ शहराला 8-8, 15-15 दिवस पाणी मिळत नाही असं म्हटलं जायचं. परंतु मी पाठीमागं वरती राजू बहिरी नेलं होतं, कोणता एरियावरचा, क्रांतीनगर बागवान एरिया, त्या ठिकाणी सांगितलं गेलं आमच्याकडे पाणीच येत नाही, या ठिकाणी पाणी येत नाही. अशा पद्धतीने भूमिका घेतल्यानंतर आपण पाठीमागील कालावधीमध्ये आचारसंहितेच्या अगोदर या मोहोळ शहराला कायमस्वरूपी पाणी मिळावं, म्हणजे फक्त काय 7 दिवसाला 8 दिवसाला नाही, आठवड्यातले 7 दिवस, वर्षातले 365 दिवस दररोज पाणी आपल्या भगिनींना मिळालं पाहिजे. या उद्देशाने आपण आष्टी तलावामधून पिण्याची पाणी, राखीव पाण्यातील पिण्याच्या कोट्यामधून आपण मोहोळ शहराला पाणी परवाना घेतला. 45 कोटी रुपयाची आपण योजना मंजूर केली, त्याचं प्रत्यक्षात टेंडर झालं. टेंडरच नव्हे तर मोहोळ शहरामध्ये 25 किलोमीटरची लाईन टाकली गेली. आष्टी ते पेनूर या मुख्य लाईनीवरती 10 ते 11 किलोमीटरची मेन लाईन टाकली गेली आणि प्रत्यक्ष आष्टी तलावामध्ये जॅकवेलचे खोदायचं काम संपून प्रत्यक्षामध्ये स्ट्रक्चरचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतोय, केल्यानंतर सांगतोय, मी अगोदर सांगत नाही. अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जर एखाद्याच्या घराकडे लाईन आली नसेल, कधीही मालकांना मला फोन करा. एकही वस्ती, एकही चाळ, एकही घर पाण्या वाचून सुटलं नाही पाहिजे. कारण केंद्र सरकार, राज्य सरकारने एक जसा ग्रामीण भागातील जनतेसाठी जलजीवन मिशन ही योजना चालू केली, त्याच्यामध्ये 50% राज्याचे, 50% केंद्राचे, परंतु नगरोत्थानमध्ये 100% तर 100% निधी हा राज्य सरकारचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नगरोत्थानमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे मंत्री आहेत आणि अर्थमंत्री म्हणून आपले उपमुख्यमंत्री आणि तुमचे आमचे सर्वांचे नेते अजितदादा साहेब असल्यामुळं आपल्या मोहोळ मतदारसंघासाठी, मोहोळ शहरासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडत नाही. कधीही तुम्ही जावा, तुम्हाला कधीही खाली हात पाठवलं जाणार नाही. आणि तुम्ही समजून जायचं, जर मालकाचा मंगळवारी दौरा मुंबईला जर असला तर पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच तुम्हाला कुठली तरी गुड न्यूज बघायला मिळते. मंगळवारी मालक येऊन गेले, गुरुवारी 130 कोटीची ड्रामा झाली. म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश लक्षात घ्या तुम्ही, मालक मुंबईला येत असं मोकळं येत नाहीत, काम असेल मतदारसंघाचं असेल तरच ते येतात. आणि मंगळवारी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावून तात्काळ आपण त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यता घेतली आणि परवा दिवशी संध्याकाळी आपणाला 7-7:30च्या दरम्यान 130 कोटी म्हणजे 129 कोटी आणि 60 लाख रुपये का 40 लाख रुपयाची प्रशासकीय मान्यता नगर विकास विभागातून मिळाली. एवढंच नाही, कालच नगर विकास विभागाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये टेंडरला मान्यता देण्यासाठी त्यांना कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा मान्यता मिळाली. आता 130 कोटीचं टेंडर माझ्या माहितीप्रमाणे सोमवारी किंवा मंगळवारी घोषित होईल किंवा प्रसार माध्यमामध्ये तुम्हाला दिसून येईल. म्हणजे म्हणण्याचा उद्देश आहे की आज तुमच्यापाशी सांगतोय, म्हणजे ऑगस्टमध्ये 2 ऑगस्टला सांगतोय आणि ती टेंडर ऑगस्ट महिन्यामध्येच टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल. आणि प्रत्येक आता आपण मोहोळ शहरामध्ये काही ठिकाणी फिरल्यानंतर दोन्ही बाजूनी गटर असते, या ओपन गटर आहे, त्याच्यामध्ये लहान मुलाचा पाय पडतो, महिलेचा हात पडतो, काही गोष्टी होतात, त्याच्यामार्फत आपल्या आरोग्याला बाधक अशा घटना घडतात आणि त्याच्यामुळं महिला भगिनींना, लहान मुलांना आजार निर्माण होतात. ते टाळण्याच्या उद्देशाने भूमिगत गटर म्हणजे जमिनीच्या खालून आपण गटर टाकली पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या, एका बाजूने आपल्याला पाईपलाईन जाईल, दुसऱ्या बाजूने आपल्याला गटरची योजना होऊन जाईल. म्हणजे दोन्ही बाजूला 1.5-2 1.5-2 फूट जर अंतर वाढलं तर मधला जाणारा रस्ता हा तुम्हाला चांगल्या प्रकारे रुंदीचा मिळेल. आणि तुम्हाला आम्ही आज शब्द देतो, पाईपलाईन आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज ही कामं पूर्ण होण्याच्या अगोदर मोहोळ शहरातील, मी चप्पा चप्पा म्हणणार नाही, पण गल्ली गल्लीमध्ये 5 फुटाची जरी गल्ली असेल तर त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता केला जाईल. म्हणजे पाणी पुरवठा आणि गटरीच्या कामांमुळे रस्ते तुटतील, रस्ते तुटल्यानंतर.